न्यू डायट सिस्टम श्री क्षेत्र देहू एक दिवसीय शिबिर दिनांक 19 जानेवारी 2025 दुपारचं अमृत भोजन. तर आज सेवेसाठी मारुती राक्षे सर आलेले आहेत. त्यांनी मगाचे व्हिडिओसुद्धा नंबर सांगितलेला आहे. आज ते सेवा करतात, ते अनुभवसुद्धा सांगणार आहेत. एकदम रंगीबेरंगी ताट दिसतंय. आमची सुनबाई मानसी सुद्धा आज सेवेसाठी आलेली आहे. आमच्या वहिनी या या चला. व्यवस्थित घ्या, सावकाश होऊ द्या. तुम्ही नाही घे, तुम्ही सेवेवाले. सर, कसं वाटतं जेवण?
छान एकदम.
तुमचं ताट तर फस्त होत आलंय. आवडलंय?
एकदम.
अच्छा.
एकदम छान.
तरी काय एक नंबर कशाला दिसतं, काय आवडलं?
सगळंच चांगलं आहे.
सगळंच चांगलं आहे.
सगळंच छान. जेवढं कमी खाऊन क्वांटिटी पोट भरतं माहिती नव्हतं मला.
हा हा, कमी खाऊन सुद्धा पोट भरतं. आणि हे कमी तसं नाही आहे, ताट एवढं पूर्ण रंगीबेरंगी आहे.
हां.
वर्षा. सर, आवडला? व्यवस्थित हो द्या, सावकाश हो द्या. कसं वाटतंय? तुमची ताटं फस्त होत आलेत. छान आहे. तरी काय आवडले? काय सगळंच आवडले.
आवडलं? सगळं आवडलं.
माई चोपडे, नमस्कार. आवडते सेशन? व्यवस्थित होऊ द्या. एकच मिनिट, जाता येईल का मला इथं? एकच मिनिट जा. आवडतंय का जेवण? चल, मस्त पंगत बसली राऊंडमध्ये. सगळे एका जवळचेच आहेत का? अच्छा, एकाच घरातले आहेत. काय नाव?
पडवळ.
पडवळ, ओके. रुपेश पडवळ कोण? तुम्ही स्वतःच? तुम्ही बऱ्याच लोकांना आणलंय. तुमच्या सगळी भावकीच पडवळच, म्हणजे घरच म्हणजे तुमचं घेऊन आले. <laughs> चांगलं केलं का वाईट केलं आणून? चांगलं केलं ना?
अच्छा, ओके, काय प्रॉब्लेम नाही. खूप छान ताट दिसतात ते तुमचे सगळ्यांचे. व्यवस्थित व्हा, व्यवस्थित जेवा. सर सावकाश होऊ द्या, सावकाश घ्या. काय अशी कल्पना होती का आज असं जेवण असेल? <laughs> आवडते जरा वेगळं आहे रोजच्यापेक्षा, थोडंसं चावायला लागेल एवढंच आहे, बाकी टेस्टी आहे. काय सांगायचं आहे कुणाला? कोशिंबीर. ओके, आता तुम्ही मठ्ठा पण पिऊन बघा, एकदम टेस्टी. की कुठल्याही प्राण्याचं हिसकावून हिंसा करून घेण्याची गरज नाही आहे, तुम्हाला जाणवेल. तुमच्या दोघांचेही ताटं फस्त झालेत. कसं वाटतं जेवण सर?
छान वाटलं, एकदम छान.
छान आहे. काय आवडलं तरी एक नंबर कशाला मिळेल? काय
नंबर हलवा.
हलवा कशाचा आहे तो माहिती आहे?
हो, बीटचा.
बीट. हां, एक number. No oil no boil, काहीच नाही त्यात.
पोहे पण छान होते.
एकदम रॉ पोहे. हा जो वडा तुम्ही खात असाल तर हा बटाटा वडा आहे. <laughs> रेड चटणी, ग्रीन चटणी. ताट फस्त.
छान जेवण आहे.
<laughs> छान आहे जेवण.
छान छान.
काय नाव सर?
प्रतीक नाव आहे माझं. प्रतीक हरुगडे.
प्रतीक. कुठून आले?
पनवेलवरून.
पनवेलवरून आले.
हो.
ओके, रेफरन्स कुणी दिलता?
रेफरन्स आपला साळुंके कुटुंबियांनी दिला होता.
हां, ते नेहा साळुंकेचे वडील.
नेहा साळुंकेचे वडील आणि आई त्यांनी दिला होता.
हां, वडील. ओके, ते आले होते मागच्या सेशन.
पण छान एक्सपिरियन्स आहे एकदम.
छान आहे ना? <laughs> जास्तीत जास्त प्रचार करा, शेअर करा, आहे की नाही?
हो, नक्कीच.
सेशनला येण्याचा प्रयत्न करा, लोकांना पाठवा.
नक्कीच.
सावकाश होऊ द्या सर, सावकाश होऊ द्या. आवडलं
हो, आवडलं.
सर? व्यवस्थित आहे. सावकाश होऊ द्या. वजन किती आपलं?
108.
108. काही काळजी नका करू वजनाची, मी आहे. <laughs> राक्षे सरांनी हाणून मारून धरून पाठवलेले. <laughs> तुम्ही फक्त जावा, जेवून या आणि ऐकून या. हां, बरेच दिवस झाले सांगत होते पण तुम्ही ऐकलं नाही. ओके, सावकाश होऊ द्या.
सावकाश होते. सावकाश जेव्हा व्यवस्थित आहे. आत्ताशी सुरुवात आहे. ओके.